तालुक्यातील महालगाव शिवारात घराबाहेर झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास केल्याप्रकरणी बुधवारी दुपारी विरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात भामाबाई उर्फ भीमाबाई दादासाहेब गायकवाड, वय साठ वर्षे, राहणार महालगाव यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्या महालगाव शिवारातील गट क्रमांक दोनशे पासष्ट मधील घराबाहेर मंगळवार तारीख चोवीस रोजी झोपल्या होत्या. पंचवीस जून रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास त्यांना त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र कोणीतरी काढून घेत असल्याचे भासल्याने त्यांनी डोळे उघडले, तेव्हा त्यांना एक व्यक्ती त्यांचे मंगळसूत्र काढत असल्याचे दिसून आले. सदरील चोरट्याने मंगळसूत्र घेऊन तेथून अंधाराचा फायदा घेत पळ काढला. त्यांनी आरडाओरडा केल्यावर घरातील सदस्य जागे झाले. या प्रकरणात पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात विरगाव पोलिसात बुधवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली विरगाव पोलीस करीत आहेत.